नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? Vanjari sisters and family या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. तर मंडळी, आत्ता दोन तीन दिवसापूर्वी आमची ट्रिप गेली होती दोन दिवसांची. एकदम सिम्पल हॅपी फॅमिली ट्रिप होती आणि ज्यामध्ये आम्ही देवदर्शन कव्हर केलं होतं. सो सगळ्यात आधी आम्ही म्हसवडचा सिद्धनाथ, आमचं कुलदैवत आहे, तिथे गेलो होतो. त्यानंतर तुळजापूर, then Akkalkot आणि गाणगापूर, पंढरपूर, सो असे सगळे लोकेशन्स आम्ही कव्हर केले. अतिशय मस्त देवदर्शन झालं. सो या संपूर्ण दोन दिवसांमध्ये मी काय काय खाल्लं किंवा आम्ही सगळ्या फॅमिलीने कुठे कुठे जेवण केलं, कुठे कुठे आम्हाला प्रसाद मिळाला, तो काय मिळाला, अ, हे सगळं मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. अतिशय मस्त व्हिडिओ असणार आहे हा. आणि चला तर मग सुरुवात करूयात. तर सकाळपासूनच मी सुरुवात करते. अ, ट्रिपचा पहिला दिवस आहे हा, त्यामुळे सकाळी उठल्यानंतर आम्ही सगळे आवरत होतो. ट्रिपला जाण्यासाठी सगळी तयारी चालू होती आणि या दरम्यान मला कोमट पाणी करून प्यावं हे भान नव्हतं. <laughs> म्हणजे माझ्या लक्षातच आलं नाही ते. त्याच्यामुळे मी जस्ट एक ग्लास भरून अ, थंडच पाणी प्यायले, आपलं रूम टेम्परेचरवरचं साधं, आणि मग त्यानंतर पुढे. सो नाश्ता वगैरे घरामध्ये काहीच केला नव्हता, त्यामुळे आम्ही ठरवलं की वाटेमध्येच कुठेतरी छान नाश्ता करायचा आणि तो पोटभरीचा नाश्ता असला पाहिजे, म्हणजे एक लंच टाईप किंवा ब्रंच टाईप तो नाश्ता असावा, जेणेकरून दुपारपर्यंत जर देवदर्शन वगैरेच करण्यामध्ये वेळ गेला तर काही जास्त भूक नाही लागली पाहिजे कोणालाच. सो त्यासाठी आम्ही हेवी नाश्ता करायचं ठरवलं. सातारपासून पुढे आल्यानंतर प्रॉपर म्हसवडमध्येच आम्हाला एक मस्त हॉटेल दिसलं. मेरी माता इंग्लिश मीडियम स्कूलच्या जवळपासच हे लोकेटेड आहे, हॉटेल माऊली नर्सरी. लोकेशन तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकत असाल. याच्या एक्झॅक्टली समोर एक पेट्रोल पंप आहे. मेन रोडला लागूनच, म्हणजे एकदम रोड टचच असल्यामुळे फार काही मेहनत घ्यावी लागत नाही हे हॉटेल शोधायला आणि लगेचच दिसतं येता जाता. सो इथे आल्यानंतर आम्ही ठरवलं की आपण पुरी भाजी खाऊयात, कारण बरेच जण तिथे पुरी भाजी खात होते. मला असं वाटलं की इथली स्पेशालिटी कदाचित तीच असावी. सो आम्ही पुरी भाजी मागवली आणि yes, it was like a magic. खूपच मस्त टेस्ट होती याची, सगळ्यांना आवडली आणि इथले रेट अतिशय रिझनेबल आहेत. ही पुरी भाजी फक्त साठ रुपयांना होती. जनरली सगळीकडे साठ, सत्तर, ऐंशी अशीच किंमत असते. सो साठ रुपयांमध्ये एवढी टेस्टी पुरी भाजी इथे मिळेल असं मला तरी वाटलं नव्हतं. ॲक्च्युली यामध्ये अतिशय टेस्टी अशी पिवळी बटाट्याची भाजी आणि त्याच्यावरती त्यांचा तो मस्त मसालेदार रस्सा. सो अशा पद्धतीने कंबाईन करून ही पुरी भाजी आपल्याला दिली जाते आणि याची टेस्ट कमाल आहे. सो यासोबतच प्लेटमध्ये चार पुऱ्या, अ, पापड, कांदा, काकडी, लोणचं या पण सगळ्या गोष्टी होत्या. त्यामुळे एकदम परिपूर्ण असा ब्रंच म्हणजे हेवी ब्रेकफास्ट आपण म्हणू शकतो इथे कंप्लीट होतो. आणि ही बघू शकता आमच्या फॅमिलीमधल्या सगळ्यांची रिॲक्शन. काही जण तर रिॲक्शन देतसुद्धा नाही आहेत, एवढे व्यस्त आहेत आपापल्या खाण्यामध्ये. <laughs> आणि काही जण फॉर एक्झाम्पल आमचे पप्पा पटापट पुरी भाजी खाऊन सटकले सुद्धा होते, गाडीमध्ये जाऊन बसले होते. <laughs> एनिवेज, सो इथे पुरी भाजीसोबत एक्स्ट्रा रस्सा पण त्यांनी दिला होता आणि जर तुम्हाला पुऱ्या एक्स्ट्रा पाहिजे असतील तर मात्र तुम्हाला जादाचे पैसे द्यावे लागतात. एक्स्ट्रा पुरी प्लेट वगैरे तुम्ही मागवू शकता पैसे देऊन ऑफकोर्स. सो येस, मस्त नाश्ता होता. आणि हां, पुरीबद्दल सांगायचं म्हटलं तर पुऱ्या रवा आणि मैदा अशा पद्धतीने मिक्स होत्या, पण प्रॉपर तळल्या गेल्या होत्या आणि अजिबात कच्च्या कच्च्या किंवा मैदा खातोय असं वाटत नव्हतं. टेस्ट अमेझिंग होती त्याची. सो त्यानंतर ऑफकोर्स आम्ही सगळ्यांनी चहा घेतला होता, त्याच्यासोबत पार्लेजी बिस्किट. सो चहा इथे फक्त दहा रुपयांना आहे आणि याची पण टेस्ट फारच सुंदर होती. म्हणजे याच्यामध्ये जे मसाले त्यांनी यूज केलेले आहेत ते इतके सुंदर आहेत, म्हणजे दहा रुपयांमध्ये जर ते एवढा छान फ्लेवरफुल चहा देत असतील तर मग काय बोलायला पाहिजे अजून. कारण मला माहिती आहे मी अक्षरशः पंधरा वीस रुपयांमध्ये सुद्धा अ, बाहेर एकदम घाणेरडा पानचट चहा पिलेली आहे. त्यामुळे मी सांगू शकते की कशा पद्धतीने चहा बाहेर कधी-कधी बनवले जातात. सो हा चहा एकदम छान आणि फ्रेश वाटत होता. सो येस, म्हसवडमधलं हॉटेल माऊली मी शंभर टक्के रेकमेंड करेन. जर तुम्ही कधी इथे आलात किंवा या रोडवरून पास झाला तर नक्की या हॉटेलला या, व्हिजिट करा. आणि again, this is not a sponsored video, अजिबातच प्रमोशन वगैरे मला करायचं नव्हतं. पण कसं असतं, पैसे देऊन बोलवणारे मोठे-मोठे हॉटेल्स भरपूर असतात, पण अचानक जाऊन तिथलं फूड कसं आहे, तिथली स्वच्छता, तिथली क्वालिटी ही प्रामाणिकपणे तुमच्यासोबत शेअर करणं मला जास्त आवडेल आणि त्यामुळेच या हॉटेलचा रिव्ह्यू मी तुमच्यासोबतच शेअर केला आहे. That's it. तर मंडळी, आता ट्रिप आहे म्हटल्यावर आमची तोंडं काय शांत बसणार आहेत? अहं. अहो, पाच पाच मिनिटाला काही ना काही खाणं पिणं चालू होतं. ट्रिपमध्ये काही टायमिंग बिमिंग बघत बसतोय आपण. घ्यायचा पुडा की चरत बसायचं, एवढंच काम असतंय ट्रिपमध्ये. <laughs> किती वाजलेत, काय वाजलेत, आपल्याला भूक लागली का बाबा, हे असलं काही बघत बसायचं नाही. घ्यायचा पुडा की रेटायला सुरुवात करायची, हेच चालू असतं दिवसभर. सो मंडळी, तुम्हाला पटकन सांगते आम्ही काय काय खात होतो. बऱ्यापैकी गोष्टी तर मी शूटिंगसुद्धा करायची विसरलेली आहे, पण असो, जेवढं काही शूटिंग मी दिवसभरात घेऊ शकले तेवढं सगळं तुम्हाला मी दाखवते. तर सगळ्यात आधी ती बोरं बघितली का तुम्ही छोटी छोटी? सो ती बोरं आम्ही, अ, रस्त्यावरतीच एक दुकान आम्हाला दिसलं होतं, गाडा का काय होतं माहीत नाही. सो तिथून आम्ही घेतली ती बोरं, ती खात बसलो. त्यानंतर, अ, फुटाणे, फुटाणे तर पाहिजेतच पाहिजेत पूर्ण ट्रिपमध्ये काहीतरी चरायला, फुटाणे is the best option. त्यानंतर त्या चॉकलेटी कलरच्या छोट्या छोट्या गोल गोल होत्या, त्या नाचणीच्या लाह्या होत्या, म्हसवडच्या बाहेर मंदिराबाहेर त्या मिळाल्या होत्या. त्यानंतर आप्पाने चंद्रविलासचा फरसाण घेतला होता, सो तो खाल्ला. आणि या शंकरपाळ्या श्रुतीने खास ट्रिपसाठी बनवून घेतल्या होत्या, खाऱ्या शंकरपाळ्या, मोठा डबा भरून आणल्या होत्या त्या सगळ्यांना पुराव्यात म्हणून. त्यानंतर हा मी घरी तयार केला होता Britannia style eggless slice cake, tutti frutti वगैरे वापरून. तर याची संपूर्ण रेसिपी आपल्या your creative guide श्रद्धा या नवीन चॅनलवर आलेली आहे. तर हा केक सगळ्यांनाच इतका आवडला होता की काय बोलायलाच नको, मला नव्हतं वाटलं की एवढा आवडेल. सो मंडळी, आता व्हिडिओमध्ये तुम्ही बघताय ते तुळजापूर आहे आणि इथे आम्ही संध्याकाळची वेळ होती त्यामुळे थोडंसं पायनॅपल वगैरे खात होतो सगळेच. त्यानंतर गाडीत बसल्यानंतर, अ, डिंकाचा लाडू मी खाल्ला, तर हा विकत आणला होता आप्पाने आणि याची टेस्ट एवढी सुंदर होती, एवढा ज्युसी आणि एवढा तुप्पट, फारच टेस्टी होता हा लाडू. तर मंडळी, आता ऑलमोस्ट रात्रीची वेळ होती, साडेसात पावणे आठ वाजले होते आणि आम्ही फायनली पोचलो होतो अक्कलकोटमध्ये. सुट्ट्यांचे सीझन चालू होते आणि त्यात दोन दिवसानंतर होती दत्त जयंती, त्यामुळे एवढी गर्दी होती आणि इतकं ट्रॅफिक होतं, त्यामुळे आम्ही त्या रात्री मेन मठामध्ये जाऊच शकलो नाही. त्यामुळे आम्ही दुसऱ्या मठामध्ये गेलो होतो. सो इथे बघू शकताय, श्री स्वामी समर्थ राजराय मठ असं या मठाचं नाव आहे आणि इथेच परमपूज्य सद्गुरू बेलानाथ महाराजांची समाधी आहे आणि हा मठ पण इतका सुंदर आणि प्रसन्न होता. सो मठ म्हटल्यानंतर तिथे ती प्रसन्नता आणि पॉझिटिव्हिटी असतेच. ओके, सो इथे आम्हाला मस्तपैकी जेवण म्हणजेच प्रसादसुद्धा मिळणार होता. त्यामुळे आधी बघू शकता आम्ही मस्तपैकी हात धुतले, थोडंसं फ्रेश झालो आणि त्यानंतर अशा पद्धतीने अ, ताट घ्यायचं होतं स्वतःचं स्वतः आणि मग त्यात आम्हाला प्रसाद वाढला गेला. सो बघू शकता चपाती होती, भात होता, पिठलं, अ, शेंगदाण्याची चटणी, लोणचं आणि ही जी आमटी होती ना ती इतकी सुंदर होती, म्हणजे साऊथ इंडियन स्टाईल रस्सम ज्या पद्धतीचं असतं ना अगदी तशी लागत होती. सो प्रसाद तर खूप सुंदर होता. मुख्य म्हणजे देवाच्या प्रसादाला मनुष्याने रिव्ह्यू करणं हे मला तरी पटत नाही. प्रसाद हा प्रसाद असतो. त्या क्षणाला तो प्रसाद खाल्ल्यानंतर आपली भूक भागली जाते, आपला आत्मा थंड होतो, यालाच प्रसाद म्हणतात. आणि याला रिव्ह्यू करणं माझी तरी पात्रता नाही आहे. सो मी एवढंच सांगेन की अतिशय मस्त आणि तृप्त करणारं हे जेवण होतं. आमच्यापैकी प्रत्येकजण फक्त समाधानी आणि समाधानी झाला. सो येस, जेवण केल्यानंतर अ, जे काही खरकटं होतं ताटामध्ये, ऑफकोर्स वाया तर घालवायचं नाही आहे काही, पण कढीपत्ता वगैरे अशा ज्या गोष्टी असतात त्या एका छान डस्टबिनमध्ये टाकायच्या होत्या. त्यानंतर जिथे आपण हात धुतले तिथं पुन्हा जायचं, मस्तपैकी आपलं ताट आपण स्वच्छ धुवायचं. त्यासाठी तिथे साबण आणि चोथासुद्धा ठेवला होता. सो आपलं ताट छान घासायचं, मस्त धुवायचं आणि पुन्हा एकदा जागेवरती नेऊन ठेवायचं, जेणेकरून ते ताट दुसऱ्या कुठल्या पुढच्या भक्ताने घेतलं तर त्याला अजिबात किळसवाणं नाही वाटलं पाहिजे. आपणच त्या ताटामध्ये पुन्हा जेवणार आहोत असं समजून ते ताट व्यवस्थित स्वच्छ करायचं. आपणच ती बसलेली जागा पुन्हा वापरणार आहोत असं समजून तिथे व्यवस्थित जेवायचं किंवा वॉशरूम वगैरे जरी असेल तर आपणच पुन्हा तिथे जाणार आहोत असं समजून तिथली जागा ती व्यवस्थित स्वच्छ झाल्याशिवाय बाहेर पडायचं नाही. सो ही सगळी स्वयंशिस्त आहे ना ती मला खूप पाळायला आवडते नेहमीच आणि मी कटाक्षाने माझ्या आयुष्यात ती सतत पाळत असते. मला मठामधली ही गोष्ट खूप आवडते. स्वयंशिस्त, स्वच्छता आणि शांतता या तीन गोष्टी इतक्या सुंदर पद्धतीने पाळल्या जातात ना, त्यामुळे कोणताही मठ असू देत पण जिथे गर्दी कमी आहे तिथे नेहमीच मला जायला आवडतं. सो या मठामध्ये स्वामींची खूप छान मूर्ती होती, त्यामुळे मी विचारलं होतं की इथे मी शूटिंग घेऊ शकते का, तर ते दादा बोलले हो घेऊ शकता. त्यामुळे मग मी इथे शूटिंग घेऊ शकले.
सो अतिशय सुंदर आणि अत्यंत प्रसन्न असं हे ठिकाण आहे. जर कधी अक्कलकोटमध्ये आपल्याला मेन मठामध्ये किंवा मंदिराच्या परिसरामध्ये काही कारणांमुळे जाता आलं नाही किंवा ट्रॅफिक वगैरे असल्यामुळे आतमध्ये लवकर पोचता आलं नाही, तर तुम्ही अशा पद्धतीने इथे सुद्धा येऊ शकता. इथे प्रसाद तर उत्तम मिळतोच, पण जर तुम्हाला एक दिवस राहण्यासाठी ठिकाण मिळत नसेल, जागा मिळत नसेल आणि खूप सगळ्या गोष्टी लॉजिंग वगैरे सगळं फुल असेल, तर तुम्ही इथे सुद्धा एक रात्र काढू शकता. खूप छान सोय आहे इथे सुद्धा आणि वॉशरूम, टॉयलेटची पण अगदी व्यवस्थित सोय आहे. खूपच मस्त आणि सुंदर असं हे ठिकाण आहे. मला तरी खूप आवडलं. तर हा होता आजचा what I eat in a day segment. So हा पहिला दिवस आहे आमच्या ट्रिपचा. दुसरा दिवस अजून बाकी आहे बरं का. म्हणजे उद्या आम्ही सकाळी स्वामी समर्थांच्या मठामध्ये जाणार आहोत आणि तिथून पुढच्या लोकेशन्सला सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे उद्याचा व्हिडिओ बघायला विसरू नका. भेटूयात मग पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care, bye bye, stay happy.